सर्वांना मानाचा क्रांतिकारी जय भीम. भव्य समाजरत्न पुरस्कार सोहळा दोन हजार पंचवीस जालना शहरामध्ये आयोजित केला आहे. या समाजरत्न पुरस्कारात आम्हाला सुद्धा समाजरत्न या पुरस्काराने सन्मानित करण्यात येत आहे. या कार्यक्रमाची संकल्पना आचार्य भंते कश्यपली यांच्या संकल्पनेतून हा कार्यक्रम आयोजित केला आहे आणि या कार्यक्रमाचे आयोजक मुकेशभाई निखाडजे हे आहेत. तरी महाराष्ट्रातील आंबेडकर चळवळीसाठी सामाजिक काम करणाऱ्या चळवळीतील कार्यकर्त्यांचा या ठिकाणी भव्य दिव्य समाजरत्न पुरस्कार सोहळ्यात सन्मान करण्यात येत आहे. तरी या कार्यक्रमाला आम्ही येत आहोत, तुम्ही सुद्धा या कार्यक्रमाला उपस्थित राहावे व आंबेडकर चळवळीसाठी काम करावे. समाजरत्न पुरस्कार सोहळा दोन हजार पंचवीस हा अतिशय महत्वाचा पुरस्कार जालना शहरात आयोजित केला आहे. तरी या कार्यक्रमाला आंबेडकर चळवळीतील काम करणाऱ्या प्रत्येक भीम सैनिकांनी जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहून या कार्यक्रमाची शोभा वाढवावी. आम्ही येत आहोत, तुम्ही सुद्धा या, भेटूया जालना शहरामध्ये समाजरत्न पुरस्कार सोहळ्याला. जय भीम.